O B C, S C, S T आणि मराठा तरुणांचे दाखले देण्यासाठी होणारी अडवणूक थांबवावी आणि प्राधान्यक्रमाने दाखले द्यावेत, आमदार सुधीरदादा गाडगीळ. शनिवारी पंचवीस मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र सरकारने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एस ई बी सी प्रवर्ग बनवून मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे आणि याबाबत शासनाने जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र वाटपाचे आदेश दिलेले आहेत. सद्यस्थितीला शासनाने अनेक विभागाच्या नोकर भरती संदर्भात जाहिरात बदलून एस ई बी सी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. याशिवाय काल घोषित झालेला बारावीचा निकाल लक्षात घेता लवकरच शैक्षणिक प्रवेशाला सुरुवात होणार असल्याने शासकीय सेवेसाठी अर्ज करणारे सर्व उमेदवार आणि शैक्षणिक प्रवेश यासाठी ई सेवा केंद्राकडून दाखले देण्यास विलंब केला जात असून सदर प्रकरणे तहसीलदार कार्यालयात प्रलंबित असल्याचं सांगण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी वारंवार येत होत्या. हीच अवस्था सर्व समाजातील लोकांच्या बाबत आहे. समाज कल्याण विभाग, जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली या समितीकडून देखील जात प्रमाणपत्र देण्याकरिता कारणे देऊन विलंब केला जातो आणि यासाठीच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेऊन निवडणूक आचारसंहितेच्या नावाखाली दाखले द्यायला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी आपणाकडून सर्व तालुका तहसीलदार यांना आदेश देण्यात यावेत आणि प्राधान्यक्रमाने जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, रहिवासी दाखला अशी महत्त्वाची कागदपत्रे जलद गतीने देण्याच्या सूचना कराव्यात असं सांगितलं आहे. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगितलं आहे की प्राधान्यक्रमाने सर्वांना दाखले दिले जातील, कोणाचे शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी खात्री दिली. यावेळी संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, युवा मोर्चाचे अमित देसाई, प्रकाश पाटील, सिद्धांत काटकर, सिद्धार्थ विभूते, स्वप्नील मिरजे, प्रवीण कुलकर्णी, सागर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.